नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. पतीची आर्थिक परिस्थिती नसताना त्याला इच्छा पूर्ण करण्यास सांगणे म्हणजे छळ आहे. पत्नी पतीवर आर्थिक आवाक्याबाहेरील लहरी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी दबाव आणत असेल तर तो एक मानसिक ताण, छळ आहे. ते कारण सुद्धा पतीला घटस्फोट मागण्यासाठी पुरेसं आहे, असा निकाल नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे. पत्नीच्या क्रूरतेमुळे आधारावर जोडण्याच्या घटस्फोटाला समर्थन देताना दिल्ली उच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले आहे की पतीला त्याच्या आर्थिक आवाक्यात नसलेली दूरची आणि लहरी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी दबाव आणलेल्या सतत असंतोष निर्माण करत असेल, वैवाहिक जीवनातील समाधान आणि शांतता काढून टाकण्यासाठी मानसिक ताण निर्माण करत असेल तरी तर सुद्धा पतीसोबत झालेली क्रूरता आहे. त्यामुळे पतीची आर्थिक परिस्थिती पाहून त्याच्यावर त्याच्या प- प्रेमळ दबाव ठेवण्याचे फायद्याचे आहे, कारण आता कायदे बदलत आहेत व निकाल हे पतीच्या बाजूने पण लागत आहेत. हा न्याय निर्णय तीन फेब्रुवारी रोजीचा आहे. अशाच प्रकारचे कचेरी.